गट नंबर 3चे कार्यकर्ता वैद्यजी, नागपूर मंडळ नागपूर बाबाच्या निवासस्थानचे कार्यकर्ता शिवरामनजी ठाकरेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेवक बंधू आणि भगिनींना माझा प्रणाम. बाबांनी आपल्याला मोलाचं जे कर्तव्य दिलं त्या कर्तव्याला आपण पाळण्याची जबाबदारी आपल्याजवळ आहे. बाबांनी प्रत्येक सेवकाला, कार्यकर्त्याला आदेश आणि नियमाचे पालन करणे योग्य आहे. ज्या या मानवावर दुखापती येते तेव्हा आपल्याला एका भगवंताची आठवण येते. आपण अंधश्रद्धेतून या सत्याच्या मार्गाकडे जेव्हा वळतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला अडचणी तयार होते. पण आपण काही असे लोक असतात आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये की आपलं मन त्या परमेश्वरी कृपेकडे न गेला पाहिजे म्हणून आपल्याला काहीतरी वेदना द्यायला तयार होतात. पण त्यावेळेस आपल्याला आपलं मन, आपला कुटुंब, आपलं कुटुंब म्हणजे आपल्याला आई वडील असलं आई वडील, आई वडील नसलं पत्नी आणि मुलं मुली, हे जबाबदारी या धर्मात येणाऱ्या सेवकावर असते. त्याला बाबा कुठे आहे हे माहीत नव्हतं, परंतु बाबापर्यंत पोहोचण्याकरिता आपल्याला कोणत्या तरी सेवकाची किंवा कार्यकर्त्याची गरज असते. आपण डायरेक्ट पोहोचू शकत नाही, आपल्याला माहितीच नसते ना. मग त्याच्या माध्यमातून आपण बाबापर्यंत जातो. बाबापर्यंत गेल्यानंतर आपण आपली व्यथा आणि कथा आपण बाबाच्या समोर ठेवतो. तेव्हा बाबा आपल्याला म्हणतो की तू मला सांगण्याऐवजी माझ्या परमेश्वरा पहिले तू त्याला सांग.
म्हणून आपण पहिले आपण परमेश्वराला प्रणाम करतो आणि त्यानंतर आपले गुरु जो आपल्याला आदेश देतो त्या आदेशाचे पालन करण्याकरिता समोर येतो. भगवंताचे कार्य करत असताना काही अडचणी असली तरी ते अडचणी दूर होते. किती भूतबाधा असेल, अंधश्रद्धा असेल, राई रोग असेल, काही असेल, तेव्हा आपली ते भगवंताच्या प्राप्ती आपण आपल्या घरामध्ये करतो. आपल्या घरामध्ये एका भगवंताची प्राप्ती का दिली बाबांनी? बाबांनी तर आपल्या घरात प्राप्ती नाही केली. बाबांनी प्राप्ती केली एका मंदिरात, आणि ते बाबाच्या निवासाच्या घराच्या समोर मंदिर आहे. दररोज बाबा तिथे जायचं, प्रार्थना करायचं आणि प्रतिसेवा करून वापस यायचं. परंतु बाबाच्या मनात आलं की या मंदिरामध्ये सर्वस्व देवी देवता आहे, शंकरजी आहे, पार्वती आहे, श्रीराम कृष्ण असं सगळेच आहेत, हनुमानजी आहेत. मग माझ्या लक्ष कोणाकडे जाईल? माझ्याकडे येणाऱ्या सेवकाचे लक्ष कोणाकडे जाईल? म्हणून बाबांनी प्रत्येक सेवकाला आपल्याच घरी एका भगवंताची पूजा दिली. आपल्या घरी मंदिर नाही, परंतु भगवंताचे नाव घेतलं तर आपल्या घरी मंदिर उभा होते. आपण सकाळी पूजा करतो, आपण परवा करत नाही की माझ्या घरी कोण आला, आपण दारी बंद करत नाही. आता कोणी करत नाही ते मला माहीत नाही, कारण की आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपले दारी खुलले पाहिजे. नाही तर कोणी म्हणतं की दारी बंद झाले पाहिजे, तर कसं येईल परमेश्वर? तर बाबांनी हे सर्व हकीकत एका माध्यमातून, एक चर्चा बैठकीच्या माध्यमातून कळलं. बाबांच्या जुन्या सेवक बाजीरावजी माटे होत्या गट नंबर 3च्या त्या शांतीनगरमधला. बाबांनी त्याला हाकलून दिलं की जास्त हुशारी करणारे बाबा पहिले हाकलत होते, परंतु त्याची व्यथा एवढी खराब झाली की त्याला बाबाच्या चरणी पुन्हा यावं लागलं. मंडळामध्ये बाबांची charcha baithak होती. त्या बैठकीमध्ये बाजीरावजी माटे आले होते आणि सेवकांनी बाबाला सांगितलं की बाबा बाजीरावजी माटे आले आहेत. तेव्हा बाबांनी त्या बाजीराव माटेला बोलवलं आणि सांगितलं की तुझे आज कसं आगमन झालं?
त्यांनी सांगितलं, बाबा मी भटकलो होतो, आता मी भटकल्या माणसाला मला कुठे ना कुठे रस्ता मिळालीच पाहिजे, म्हणून बाबा मी तुमच्यापर्यंत आलो. बाबांनी त्या बाजीराव माटेला माफ केलं आणि सर्व सेवकांनी बाजीराव माटेला सुद्धा नमस्कार केला. मी बी होतो त्यावेळेस मंडळामध्ये. बाबांची कृपा अति उत्तम आहे. आपण कितीही गुन्हा केला, गुन्हा लपणार नाही, पण ज्यानं गुन्हा केलाच नाही तो दोषी राहणार नाही. बाबांच्या तत्वशब्द नियम, बाबांच्या तत्वशब्द नियम आपल्याला पाळायचे आहेत. इथे 12 पात्राजी बसले आहेत. पहिले ते दारुक्याच्या डोंगराजवळ राहत होते, ते सेवक आहेत, पण त्यांची मुलाची व्यथा का होती, यांची व्यथा का होती? त्यांची पत्नी बाजारात कपडे विकायला जात होती, खरं आहे ना? ओ बारापाते टेलर, नंदनवार, नंदनवार, मी विसरलो. तर बाबाच्या निवासस्थानी ज्यावेळेस मी सेवेला होतो त्यावेळेस ते यायची आणि सांगायची, आली आहे का ते? नाही आली आहे, जाऊ द्या. तर ते सांगायची की माझ्याकडे माझ्या पती, माझे मुलं हे व्यवस्थित वागत नाही, मग तू बी तसंच कर. आपल्याला आपलं घर सुधारायचं असेल तर कुठेतरी कान आपल्याला बंद करावं लागेल, दोन्ही काने खुले ठेवायला नाही लागणार. तर तू म्हटलं बाबाला नमस्कार कर आणि बाबाला सांग माझ्या घर व्यवस्थित राहिलं पाहिजे. ते बाबाच्या नमस्कार करे, बाबाच्या निवासस्थानी दर्शनाला रोज येत होती, शनिवारला बैठकीला येत होती. तर आपण बाबाच्या निवासस्थानी जेव्हा जातो त्या ठिकाणी भगवंताची पुण्यही आहे. आपण पहिला नमस्कार त्या भगवंताला करतो आणि दुसरा नमस्कार आपल्या बाबाला करतो.
बाबा कोणत्याही सेवकावर रागावले नाही, पण आपल्या सेवकामध्ये राग खूप आहे. तो सेवक असा आणि तो सेवक तसा, त्याने असं केलं आणि त्याने तसं केलं. आणि आमचे जे मोटघरी जे आहेत यांच्यासोबत संपर्क माझ्या कमीत कमी 30 वर्षाचा असेल बहुतेक, पण आमच्या कधीच असा आडवा आला नाही, आलंच नाही आणि येणारही नाही. कारण की आम्ही दोन्ही एकामेकांसोबत वचनबद्ध आहोत. पुष्कळसे लोक बोलतात की यांची जोडी कशी आहे, तर आमची जोडी जेव्हा तुटेल, जेव्हा आम्ही एखाद्याचं भगवंतामध्ये विलीन होईल तेव्हा तुटेल, तोपर्यंत तुटणार नाही. आता मी लंगडा माणूस आहे, लंगड्याची सेवा करणारा तोच आहे, मला कुठेही जातो तोच नेणार आहे. कोणतेही काम असेल, एखाद्या मी त्याला म्हटलं की बाई आज मोटघरे मला जायचे आहे, तर मोटघरे नाही बोललेच नाही. मोटघरे म्हटलं मी पेट्रोलसाठी पैसे देतो तर घेऊन देतही नाही. का असं आहे? माया आहे, माया जुळलेली. त्यांची ही माया जी आहे मोठ्या कामाची आहे. मी इथला रागावतो त्याच्यावर तरी तो माझा राग घेत नाही. चांगला मित्रपणा आहे. असेच मित्रपणा प्रत्येक सेवकाचे राहायला पाहिजे. म्हणून निंदापती करणारे पुष्कळ आहे. बाबाच्या सेवेत होतो तेव्हाही तोच, नाही आहोत तेव्हाही तोच. सर्वांनी कार्यकर्ता बाबांनी कार्यकर्ता सर्व कार्यकर्त्यांना बनवलं, मंडळाच्या माध्यमातून बनवलं, बाबाच्या निवासाच्या माध्यमातून बनवलं. पण जो मी कार्यकर्ता बनलो, मी बाबाच्या शब्दातून बनलो. आणि जे मला बाबांचे योग्य margdarshan मिळालं, ते योग्य मार्गदर्शनद्वारे मी वर चढलो, मी खाली उतरलो नाही. कोणाला वाटायला खाली उतरलेला असेल, मी वर चढलो. ज्या वेळेस बाबांचे निवास आणि मंडळ एक होतं तेव्हा काहीच नव्हतं, परंतु याच्यामध्ये झोपडी झाली आणि खोपडी तयार झाली. या खोपड्यामध्ये भुसा भरून चालू झाला. तो त्याच्या नावाने बोलून तो त्याच्या नावाने बोलतो. अरे होते काय, बोलू नाही, काही होत नाही. आपल्यावर दुखापती आले तर कोणी येणार नाही. आपल्यालाच आपल्या दुखापती व्यवस्थित सुधारावं लागेल.
आता ते गिरिजाबाईंनी सांगितलं, माझ्या शेजारीला राहते, शब्द दिलं हवनाला जाईल, वेळ नाही मिळाला, नाही गेली, त्यांच्यावर दुखापती आली, लक्ष नाही, लक्ष आली तर भगवंताने माफी मागितलं असेल, पण जोपर्यंत लक्ष येत नाही तोपर्यंत त्याला त्रास झालेच असेल, झाले असेल ना. का पुष्पाबाई टोपरे, तुम्ही बी तेच आहे ना? माझ्यासारखे सेवक आहे, पण मी कधी बोललो नाही तर माझ्याचे सेवक आहे, हे बाबाचे सेवक आहे. मी सेवक बनवणारा कोण? बाबांनी मला आदेश दिला तेव्हा मी बाबा सेवक बनवलं. मला पहिला सेवक मी आपल्या शाळेला घेऊन गेलो. त्याच्या पत्नीला कॅन्सर झालेलं होतं. ती अशा ठिकाणी घरामध्ये दडलेली होती का ते उठून बसू शकत नव्हती. आणि गाजलेल्या आणि माजलेल्या चांगल्या माणसाची ती मुलगी होती. गुलगा चौकला खवडगरे म्हणून आहे, सुहास खवडगरे, आज त्यांनी सावली योजना लावली आहे, त्यांची ती बहीण होती. त्याला कॅन्सर झालं आणि माझ्या मार्गदर्शक माझ्या साडवांचे वडील होतं. त्यावेळेस मला माहीत होतं का माझ्या साड्याची पत्नीची तब्येत खराब आहे, याला भरती केलं. आम्ही जेव्हा गेलो तर मार्गदर्शकाने सांगितलं की याला तीर्थ करून दे. अरे म्हणले तीर्थ द्यायला काही नाही आहे, पण त्याच्याकडून शब्द तर मिळायला पाहिजे. आपल्या शब्दच नाही मिळाला, आपण आपल्या मताने तीर्थ द्यायचे का त्याला? तेव्हा माझ्या साळ्याने बोललो, भाऊजी म्हणे तुम्ही तीर्थ करून द्या. हे आपल्या मार्गदर्शकाने सांगितलं का तुम्ही करून द्या, का तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात? तर माझ्या मार्गदर्शकाने नाही, तूच करून दे. त्या बाईला 7 दिवस तीर्थ दिलं आणि 8व्या दिवशी ते एक बाल्टीवर पाणी घेऊन समोरच्या बोरीमधून आणली. का ते एक गिलास पाणी उचलत नव्हती, म्हणून बाल्टीवर पाणी त्या बोरीमधून आली. मी बसलीच होती तिथे. मी तिथे सांगून दिलं होतं का मी तुझ्या नातेवाईक नंतर आज तुझ्या पतीला सुद्धा कार्यकर्ता म्हणून मी आलो, सेवक म्हणून आलो, मला तुझ्या घरच्या चाही बनणार नाही, पाणी नाही बनणार, मी तुझ्या जरूर नातेवाईक आहे. 8व्या दिवशी ती आली, मी बसलो तिथे, माझ्या समोरच आली, मला हसी आली. तर ती बाई म्हणू लागली, भाऊजी म्हणून तुम्ही काहून असता? मी म्हटलं ती बाई गिलासभर पाणी उचलत नव्हती ना, आज बाल्टीवर पाणी, तर हसी काय येईल म्हटलं, लोकांना सांगू दे म्हटलं, म्हणजे बैदार समजून म्हटलं, पागल समजून म्हटलं मला. आणि त्यानंतर त्याच्याबरोबर दोघं मार्गात आले.
लहान मकान असल्यामध्ये आता सगळे वेगळे वेगळे आहे ना, पण सगळ्याला वेगळं वेगळं कार्य दिलं. एकाला कार्य 21 दिवसाचं साधं मिळालं आणि एकाला 42 दिवसाचं त्याग मिळालं. बाबाच्या उपस्थितीची गोष्ट आहे. मी स्वतः घेऊन गेलो होतो त्या ठिकाणी. आमची सासू होती, आमच्या सासूला दमश्वास होतं खूप, ते आजार स्वतःकडे आजारी होती, परंतु बाबाच्या कृपेमुळे त्याचा श्वासही बसलं होतं. दमश्वास कमी नाही आहे. त्याला तिथून कार्य मिळालं आणि मी सांगितलं का तुम्ही आपल्या घरी जा आणि मी आपल्या घरी जातो, आता मी जेवण करतो, मी नंतर येतो. मी आपल्या घरी जेवण केलं आणि त्यांच्याकडे गेलो तर त्यांच्या रस्त्यानं भांडण चालू होतं. भांडण कशासाठी होतं की त्याच्याकडे त्याच्या भावाच्या घरी लग्न होतं. वेळ लागेल, चालेल का साहेब थोडंसं? तर लग्न होतं तर ते रस्त्याने भांडण, सासू सुनाचं भांडण, भाडीत गेलं म्हणजे तुमचं कार्य. अरे हा शब्द किती चांगला आहे, किती चांगला आहे. आपल्याला वाईट वाटलं, किती चांगलं आहे, त्या बाईला किती चांगलं वाटलं असेल. मी घरी पोहोचल्यावर माझी सासू मला म्हणते, जावाई म्हणते, या बाईनं असं तर बोललं, चांगलं बोललं. म्हटलं त्याला, म्हटलं बाई हा अनेक देवाची आम्ही पूजा करतो, त्याच्यापेक्षा हा परमात्मा वेगळा आहे. तू सर्वांची निंदा कर, माझी कर, परंतु माझ्या परमेश्वराची नको करू. तू माफी माग. पण ती बाई आपल्या शब्दामध्ये अडून राहिली आणि दुसऱ्या दिवशी बिमार पडली. त्याला गळ्याला कॅन्सर होतो, गळ्याला. जेव्हा दुसऱ्या दिवशी ते बिमार पडले ना, जो फोडा तयार झाला, फोडा तयार झाला, त्या लोकांचे मन घाबरवलं. मलाही निरोप आला, मी बी गेलो. का बाई म्हटलं, चांगलं जीवनाचे उद्ध्वस्त केलं, आता तरी काही बिघडलं नाही, तू आपल्या अंतःकरणात तू परमेश्वराला माफी माग, बाबा मी चुकलो एवढं तरी बोल. पण ते नाही बोलले आणि 10 वाजता ते मरण पावले. 2 मुली होते त्याला, 2 मुली. त्या आता ते मरण पावल्याच्या नंतर त्यांच्याकडे दुसऱ्या मुलाच्याकडे त्याग होतो 42 दिवसाचे. आता आपल्याला वाटतं की आपल्या कुटुंबामध्ये असं झालं तर आपले कार्य बंद करून घ्यायचे, पण आम्हाला बाबाकडे जावं लागलं. बाबा होते, बाबाला विचारलं, बाबा म्हटलं असं असं किस्सा झालेली आहे.
तर बाबांनी त्यावेळेस सांगितलं का त्या बाईला म्हणे उद्धार झाला. बाबांनी बोललो त्या बाईचा उद्धार झाला म्हणे, मेली नाही, उद्धार झाला म्हणे. ठीक आहे बाबा म्हटलं, पण यांचं कार्य कसे? त्याग आहे, त्यागामध्ये जाऊ नाही शकत, एकाच कुटुंबाची आहे, माहितीच जाईल, पण दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला राहावं लागेल. पण आमच्या सासूने बोललं की आम्ही मार्ग सोडणार नाही, त्यांचे त्याग झालं पाहिजे. म्हणून बाबा सांगितलं की यांची इच्छा आहे बाबा की मैतीले जायचे ना आपल्या घरी यायचे, बाकीचे कार्यक्रम नाही करायचे. तर बाबांनी होकार दिलं, ठीक आहे म्हणे. पण त्या बाईचं त्या कार्यक्रमा माहितीमध्ये गेली, हॅलो, माहितीमध्ये गेली, सायंकाळी आपल्या घरी आंघोळ केली, संध्याकाळची पूजापाठ केली, त्या बाईचं त्याग पूर्णपणे झालं. इकडे हा एकटा पडला, आईला घेऊन राहत होता. सासू म्हणे याला कार्य द्यायचे आहे, नंतर पाहू आता. तर परमेश्वरी कृपा आपल्याला कशी, मी सांगतो म्हणून तुम्हाला अनुभव माहीत झाल्यानंतर माहितीच नव्हतं यायला असतं. प्रत्येकाचे कर्तव्य आहे की आपला अनुभव सांगायचे. आपण अनुभव सांगू, हा अनुभव पुष्कळ दूर जाईल. का मी फलाण्या त्या कडवण्याला गेलो होतो, तिथे मी हा अनुभव ऐकलेला आहे. त्या निकुरेच्या घरच्यांना हा नाव येणार, पण मी महाराजांचं नाव जरूर येईल. तर मी एकच गोष्ट भगवंत आणि तुला सेवकाला विनंती करतो की कोणाच्या विरोधात जा, परंतु भगवंताच्या विरोधात जाऊ नका. माझी गोष्ट पटत नाही मला शिवा द्या, हाय शिवा देणारे, मागं बोलणारे खूप आहेत, तोंडावर नाही बोलणार, तोंडावर राजाला बी शिवा नाही देत, पण मागं किती करते कौऱ्या आहेत का नाही? तर आपलं मन अगर मी गुन्हा केला आहे तर तुम्ही भगवंताला बोला, हा गुन्हेगार आहे, शिक्षा देण्याचे अधिकार त्याचा आहे, तुमच्या नाही. म्हणून प्रत्येक सेवकांनी आपल्या मनामध्ये एका भगवंताच्या प्रती श्रद्धा ठेवा. या अगोदर 15 दिवस अगोदर एक कार्यक्रम इथे झालेलं होतं, कोणाकडे झालं वैद्य साहेबांच्या मला व्हॉट्सअप येतच असते, पण मी सांगतो का माझ्या पहिले पोटोबा आहे, माझ्याही पोटापाण्याचा प्रश्न आहे. हॅलो होतं ना, माझ्याही पोटापाण्याचा प्रश्न आहे, वेळ मिळून ते येईल. निकुरे भाऊने मला 2 दिवस अगोदर फोन केलं होतं, व्हॉट्सअप तर येऊनच गेलं होतं. त्याने ते सांगितलं मी पक्का सवा शब्द देत नाही, शब्दामध्ये फसलो तर मी कसा फसेन तर मलाच माहिती आहे, फसत नाही मी, वेळेवर सांगेन.
तर म्हणे तुम्ही या तर, आणि येईन भगवंत पाठवून तेव्हाच येईन ना. मी किती एखादी म्हणेन का मी मला त्या निकोरीकडे जायचे आहे आणि भगवंताची इच्छा नसती तर येईन का मी? येऊच नाही तर. तरी त्याने सांगितलं का कार्यक्रमाच्या दिवशी तुम्ही सकाळीच मला निरोप द्याल. पण त्याच्या अगोदरच आमच्याकडे प्रेमाजी मुरगे आले होते, येतच राहते, दोस्ताना आहे, मित्र पण आहे, येणारेच आहे. त्यांनी सांगितलं आणि म्हणे वैद्याकडे आपल्याला म्हणे कार्यक्रम आहे, तर तुला आलाय का? तो आलाय म्हणे, मलाही आलाय म्हटलं, पण आता सांगू म्हटलं. त्यांनी फोन करणार आहे म्हटलं, ते लोक पाहू म्हटलं. पण पहा, भगवंताचे कार्य फार मोलाचे असते. माझी इच्छा नव्हती या ठिकाणी यायची, पण याला इथे पाठवलंय कोण? तो परमेश्वर. कालचा दिवस माझ्या कमाईचा होता, पण आजची जी कमाई होती तेही मी कालच निघून गेली, कालच निघाली. आणि आज अर्धा दिवस म्हणजे 10 वाजेपर्यंत आपलं कामं केले आणि माझ्या काही निजी कामं होते, निजी कामं आटपून मी घरी आलो तर तिघा जणांचे फोन आले होते. तर आपण भगवत सेवामध्ये राहा. कोणी काही बोलत असेल त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. त्याच्याकडे लक्ष दिलं का तुम्ही वाया गेले, तुमचं मन चंचल होईल, खरबुजा असं असेल. आपण आपल्या परमेश्वराला सांगा का बाबा जे काही घडते ते तू घडवणार आहे. म्हणून एका भगवंताची सेवेमध्ये आपण समर्पित व्हा आणि बाबांनी जे नियम दिले त्याच्या तंतोतंत पालन करा. बाबाचे जे आदेश तर आता मिळत नाही, आदेश जे बाबा होते तेव्हाच मिळत होते, आता तर सगळेच बाबा झाले, आपापले आदेश देतात. पण आम्ही त्या बाबाच्या आदेशाचे पालन आजही करतो, समोरही करत राहू. एवढेच बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.